तो शावे तो शोनी मद द्या तसाय दान हे जे कांची किती सांडो त्या सत्करी ज्योती वाढो भूता परस्परे पडो मैत जीवांची तुंतांचे तिमिर जाओ विश्व सूर्य पाओ तो जे वांछिल तो ते लाव प्राणी यात.
बस बस. हातच आहे. हं, माझे नाव.
ईश्वरी सुकन्या सुखाजी.
कुणाचे नाव? वानराचे. चू मग म्हण ना, माझे नाव असं म्हण ना.
माझं माझे नाव ईश्वरी सुकन्या सुखाजी लिंगवत.
अरे वा. आता माझ्या हाताला बोट आहेत, तुझ्या हाताला बोट आहेत, दाखव. उगाच फसवू नको, फसवू नको. इकडे दाखव. आमटी, वडा.
मामी मामी.
हा, मग हे वाच पटकन. मला शिकवा.
बघ.
मग आधी मला शिकव तू.
आई. हा हा.
तुम्ही माझ्या मागून म्हणा असं मला सांग.
आई.
आई,
माई.
माई.
घा घाड.
असं नको, असं नको. मला उड्या मारत शिकवलं पाहिजे. बघ पटकन.
ब कळा ब ब करी बकरी.
मग आता हे काय?
हे बघ.
हम्म. आता मी बघ शब्द म्हणतो ना, मी काय म्हणतो बघ. मग तू वाक्य कर बघ वर्ण. ईश्वरी.
इकडे बघ.
आता बघूया. ईश्वरी, ईश्वरी.
इकडे बघ.
आणखी दुसरं बनव. ईश्वरी, ईश्वरी,
इथे ईश्वरी इथे बघ.
ईश्वरी,
वर बघ.
ईश्वरी.
खाली बघ.
<laughs> पुढे मोजत राहा.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
बापरे, हिला सगळं कसं येतं. आता बघूया. हा, आता बघूया. हात धर असे. मी म्हणणार आणि टाळी मारणार. मग तू पुढचं म्हणाय. बारा. मारा मारा.
तेरा,
अठरा.
एकोणीस,
अरे वा, सगळं येतं. आता उलट म्हणणार. आता बघूया, त्याच्या मागचं म्हणायचं. मी म्हणणार दहा, तू म्हण त्याच्या मागचं
दहा, नऊ,
आठ.
सात,
मग पट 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 टाळी मारून म्हणून बघूया. दहा पा दहा पासून दहा पासून.
सात, हा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
अरे वा, नमस्ते.
नमस्ते. तू कर ना माझ्यासारखं.
नमस्ते.
म, परवा भाषण करणार तू? करणार भाषण? नाही करणार? केलं पाहिजे भाषण. हा, भाषण येतं? तुझे लाड कोण करतात घरी?
पप्पा.
आणि कोण करतात?
आई.
मी केलं लाड तुझे.
पप्पा आणि आजी.
आणि मी नाही लाड केले तुझे? आते मी कोण मग?
केले.
तुझा मित्र. मी तुझा कोण?
मित्र.
मग तू माझा मित्र. दे टाळी. मस्त. ही आहे, ही आहे, ही कोण आहे? ईश्वरी. ही कोण आहे?
ईश्वरी. यशस्वी दीदी.
अरे बापरे, यशस्वी दीदी. अरे नाकावर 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 नाकावर. मस्त.